नमस्कार. आजचा आपला विषय आहे जावळीचा रणसंग्राम आणि छत्रपती शिवाजी महाराजांची विलक्षण शिवनीती. 10 नोव्हेंबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशल नेतृत्वाखाली त्यांच्या हिंमतवान मावळ्यांनी जावळीच्या खोऱ्यामध्ये, सह्याद्रीच्या कुशीमध्ये पराक्रम गाजवला आणि अफजल खान नावाच्या आदिलशाही सरदाराला आसमान दाखवलं. त्याच्या या रोमांचकारी, श्वास रोखायला लावणाऱ्या पराक्रमाचा अनुभव किंवा त्याचा आढावा आजच्या व्याख्यानामध्ये किंवा संवादामध्ये आपण घेतोय. स्वराज्यावरती जो अफजल खान चालून आला तो कमालीचा कपटी होता. एखादं काम हातामध्ये घेतलं की कोणत्याही प्रकारानं भल्या बुऱ्या मार्गाने ते पूर्ण करायचा अशी त्याची ख्याती होती. यापूर्वी कस्तुरी रंगन नावाच्या एका राजाला वाटाघाटीसाठी बोलवून त्याने त्याचा खून केलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे बंधू शंभूराजे यांना कनकगिरीच्या लढाईमध्ये दगाफटका करून विश्वासानं त्यांच्या मृत्यूला कारणीभूत झालेला हाच अफजल खान होता. अशा अफजल खानावरती कोणताही विश्वास ठेवायचा नाही हे व्यवहार कुशल आणि चतुर छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं. त्यामुळं आल्या आल्या अफजल खानानं आपल्या स्वराज्यामध्ये लुटालुटीला, रयतीला त्रास द्यायला सुरुवात केली, जेणेकरून शिवाजी महाराजांनी समोरासमोर लढाईला यावं आणि आपल्या अफाट फौजेपुढं पराभूत होऊन आपल्या ताब्यात यावं अशा पद्धतीचं धोरण अफजल खानाचं होतं. पण बुद्धिमान शिवरायांनी हे त्याचं धोरण ओळखलं, जिजाऊंशी सल्लामसलत केली, आणखी आपला मुक्काम राजगडावरनं प्रतापगडावरती वळवलं. म्हणजे लढाईचं केंद्र आता राजगडाकडून, खुल्या मैदानाकडून प्रतापगडाकडे गेलं. लढाईचं केंद्र जावळीच्या खोऱ्याकडे गेलं. अफजल खान समजून चुकला की आता लढाईचा काय उपयोग नाही. गरम झालेला अफजल खान आता नरम झाला आणि तो म्हणायला लागला की आपण वाटाघाटी करूया. महाराजांनी त्याच्या वाटाघाटीच्या सोंगाला तसंच उत्तर पाठवलं. महाराज म्हणाले, वाटाघाटी निश्चित करूया, पण मला तुमची भीती वाटते. मी वाईला येण्यापेक्षा तुम्हीच जावळीच्या खोऱ्यात या, म्हणजे आपण वाटाघाटी करूया. आता अफजल खानासमोर पेच पडला की शिवाजी महाराज समोरासमोर लढायला येत नाही, त्यांना भेटायचं तर ते म्हणतात की तुम्ही जावळीच्याच खोऱ्यात या, आणि त्यांना जर आपण जावळीच्या खोरीत गेलो नाही तर आपली भेटच होणार नाही, त्यांची भेट झाली नाही तर आपण त्यांना धरू शकणार नाही, त्यांना धरलं नाही तर विजापूरच्या दरबारामध्ये जी प्रतिज्ञा केलेली होती त्यांना घेऊन यायची, ती प्रतिज्ञा पूर्ण होणार नाही. आणखी दुसऱ्या बाजूला महाराजांनी अशी एक हुल उठवून दिली की तुम्ही जर जावळीत भेटायला आला नाही तर मी परस्पर उतरून कोकणामध्ये जाणार.
म्हणजे अजून अफजल खानावरती दबाव महाराजांनी तयार केला की तुम्ही जर जावळीच्या खोऱ्यात आला नाही तर आपली भेट होणार नाही, मी परस्पर कोकणात जाईन. महाराजांनी अशी एक हुल उठवून दिली की खान मला भेटायला जावळीच्या खोऱ्यात येत नाही, कारण खान मला घाबरतो. या सगळ्या प्रकारामध्ये खानावरती एक मानसशास्त्रीय दबाव आला, त्याला अगतिक बनवलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनीतीनं आणि त्याच्यासमोर एकच पर्याय राहिला की जावळीत यायचं आणि शिवाजी महाराजांना भेटायचं. शेवटी हो ना करत या दबावापोटी धोका पत्करून खान जावळीत यायला तयार झाला. महाराजांनी जरी खानाला जावळीत यायला तयार केलं तर पुढच्या अटी शर्ती मात्र महाराजांनी अजून त्याला त्याच्यासमोर ठेवलेल्या नव्हत्या. हीच महाराजांची आणि त्यांच्या शिवनीतीची खासियत होती. महाराजांनी जावळीमध्ये जरी भेटायचं ठरलं तर अजून ठिकाण ठरवलं नव्हतं. हळूहळू महाराजांनी चर्चेचं गोळा लांबवत नेलं. आणखी भेट ही निशस्त्र झाली पाहिजे, भेट ही आपल्या दोघांच्या मध्येच झाली पाहिजे, भेटीच्या वेळा केवळ 10च अंगरक्षक आणावे लागतील, भेटीच्या वेळी कोणतंही सैन्य आणायचं नाही, अशा पद्धतीच्या अटी शर्ती हळूहळू हळूहळू चर्चेचं गुऱ्हाळ लांबवत अफजल खानाकडनं मान्य करून घेतल्या. अफजल खानाला महाराजांची भेट पाहिजे होती, एकदा भेट होते म्हणजे आपल्याला पाहिजे ते करता येईल अशा पद्धतीचं मनामध्ये इच्छा बाळगून अफजल खान भेटीला आणि या अटींना मान्य करता झाला. शेवटी एकदा भेट ठरल्यानंतर, अटी शर्ती ठरल्यानंतर महाराज तयारीला लागले. महाराजांनी आजूबाजूच्या गडावरनं गरजेपुरतं सैन्य ठेवलं आणि बाकीचं सैन्य या अफजल खानाच्या सैन्याच्या प्रतिकारासाठी जावळीच्या खोऱ्यात बोलावलं. नेताजी पालकरांना आपल्या घोडदळासह त्यांनी कडेसरच्या जंगलामध्ये सज्ज राहायला सांगितलं. मोरोपंत पिंगळ्यांना कोकणाच्या वाटेवरती सज्ज ठेवलं. हिरोजी फर्जंदना प्रतापगडाच्या पायथ्याशी शत्रू सैन्यानं गडाकडे येऊन म्हणून ठेवलं. कान्होजी जेधे, बांदल, शिळीमकर यांना जी भेटीची जागा ठरली होती, जनीचं टेंब त्याच्या शेजारच्या घळ्यांमध्ये लपून राहायला सांगितलं. अशा पद्धतीची सगळी सज्जता छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणखी ते या अफजल खानाच्या भेटीसाठी सज्ज झाले. त्याची रंगीत तालीम करत असताना विसाजी मुरंबक नावाच्या एका मावळ्याशी, जो अफजल खानाच्या आकारमानाचा, अफजल खानाच्या ताकदीचा आणि तेवढ्या शक्तीचा होता, त्याच्याबरोबर महाराजांनी अफजल खान प्रत्यक्ष भेटीमध्ये काय काय पवित्र घेऊ शकतो त्याच्याविषयी त्याच्याशी रंगीत तालीम केली. त्यानंतर अखेर शेवटी ज्यावेळा भेटीचा दिवस उजाडला त्यावेळा महाराजांनी गडावरून खाली उतरण्यापूर्वी खानाला निरोप पाठवला की तुम्ही काय तुमचं सैन्य घेऊन वर येताय, त्यामुळे मी तुमच्या भेटीला येऊ शकत नाही. ताबडतोब वकिलाकरवी हस्तक्षेप करण्यात आला आणि जे सैन्य घेऊन अफजल खान येत होता ते थांबवण्यात आलं, कारण ठरलेल्या अटीचा हा भंग होता. महाराज गड उतरून खाली आल्यानंतर त्यांना लक्षात आलं की शामियानामध्ये अफजल खानाचा वकील त्या ठिकाणी वकील नव्हे सय्यद बंडा हा त्यांचा अंगरक्षक त्या ठिकाणी थांबलेला आहे. महाराजांनी सांगितले की तुम्हाला त्याला थांबवता येणार नाही, कारण आपल्या अटीनुसार 10 अंगरक्षक आणायचे आहेत आणि ते दूर ठेवायचे आहेत बाणाच्या टप्प्यावरती. त्यामुळे सय्यद बंडालाही तिथून हलवण्यात आलं. खानाला एका बाजूला आतनं गुदगुल्या होत होत्या की महाराज मनातनं किती घाबरलेले आहेत, पण महाराज मात्र शांतपणे, सावधपणे, धैर्यानं आपल्या मार्गामधील शत्रू सैन्याचा एक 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 काटा बाजूला करत होते. आता प्रत्यक्षात महाराज ज्यावेळेला शामियान्यामध्ये गेले त्यावेळेला तिथं जी धुमश्चक्री सुरू झाली त्याच्यामधला पहिला हल्ला जो आहे अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती केला. महाराज चिलखत मंदिर असल्यामुळं त्याचा हा प्रयत्न अयशस्वी झाला. खानाचा हल्ला महाराजांनी परतवून लावला, आणखी आपल्या वाघ नक्क्यानं त्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला त्याला हे होताच खानाचा जो वकील होता कृष्णाजी भास्कर तो अनपेक्षितपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती चालून आला. हा हल्ला अनपेक्षित होता, त्यालाही पहिल्याच फटक्यामध्ये छत्रपती शिवाजी खतम केलं. आणखी तितक्यात कृष्णाजी भास्करला खतम करतायत तितक्यात त्यांचा जो अंगरक्षक होता सय्यद बंडा त्यांना आपल्या पट्ट्यानिशी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती उसळी घेतली. त्याला जेव्हा महालांनी शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांनी वरच्यावरती त्याचा हात कलम केला आणि परत एकदा जीवन आणि मृत्यू यांच्या जो पाठशिवणीचा खेळ त्या शामियान्यामध्ये चाललेला होता त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे जे मावळे होते ते सगळे विजयी झाले. खान, त्याचा वकील आणि त्याचे 10 अंगरक्षक या सगळ्यांना गारद करून विजेच्या वेगानं छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावरती पोहोचले. शामियान्याच्या बाहेर जो कर्णावाला थांबलेला होता त्याला एकच हुकूम महाराजांनी दिलेला होता की ज्यावेळी माझी तलवार उचललेली दिसेल त्यावेळेला तो कर्णा वाजवायचा. त्यानं कर्णा वाजवला की तोपचीनं तोफा उडवायच्या, तोफांचा धडाडधूम आवाज झाला की आजूबाजूला लपलेल्या सैन्यानं ओळखायचं की खानानं आपल्याशी दगा केलेला आहे आणि आपण त्वेषानं खानाच्या फौजेवरती तुटून पडायचं. तोफांचा आवाज झाला ठरल्याप्रमाणे आणि आजूबाजूच्या सगळ्या झाडाझुडपातनं, दऱ्याखोऱ्यातनं, घळींमधनं त्वेषानं सैन्य अफजल खानाच्या सैन्यावरती तुटून पडलं. नौका प्रदेश अतिशय कमी वेळ मिळालेला लढाईसाठी, आणखी नोव्हेंबरचा दिवस असल्यामुळं दिवसाचा कमी वेळ म्हणजे सूर्य लवकर बुडत होता अशा वेळेमध्ये आणि पाठीवरती मावळे अशा पद्धतीनं सगळं जे सैन्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं ते मोठ्या त्वेषानं या अफजल खानाच्या सैन्यावरती तुटून पडलं आणि अफजल खानाच्या सैन्याला पळताबाई थोडी झाली. म्हणजे महाराजांनी फक्त अफजल खानाच्याच नाशाचं नियोजन केलेलं नव्हतं, तर अफजल खानाबरोबर त्याचं जे संपूर्ण सैन्य आहे त्या सैन्याचाही समूळ नाश होईल अशा पद्धतीचं नियोजन छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं होतं. याबरोबरच ज्या सैन्याकडनं आपल्याला जी स्वराज्याच्या खजिन्यामध्ये संपत्ती मिळाली त्याच्यामध्ये 65 हत्ती, 1300 उंट, 4000 घोडी, 10 लाखाचा खजिना, आणखी असंख्य अगणित राहुट्या, तंबू, पट्टे हे स्वराज्याच्या खजिन्यामध्ये आले. म्हणजे खानाचा नाश झाला, त्याच्या सैन्याचा नाश झाला आणि इतकी प्रचंड संपत्ती स्वराज्याच्या खजिन्यामध्ये आली. हे अशा पद्धतीनं खानाचा धुव्वा उडवल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे शांत बसले नाहीत. दुसऱ्याच दिवशी सकाळी त्यांनी मोहीम उघडली आणि सातारा सांगली मार्गे कोल्हापूरच्या पन्हाळ्याजवळपर्यंत आपली चढाई आरंभून तो जो प्रदेश आहे तो प्रदेश स्वराज्यामध्ये आणला आणि स्वराज्याचा विस्तार केला. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी शिवनीती आहे ही जावळीच्या खोऱ्यामध्ये एवढी यशस्वी झाली आणि त्याचा धसका एवढा शत्रूने घेतला की काही दिवस आदिलशाही दरबार बंद पडलेला होता. तर या त्यांच्या यशस्वीतेच्या आणि या रणसंग्रामाच्या विजयाचा इतका परिणाम झाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि स्वराज्याचा डंका आणि दरारा सर्वत्र सर्वदूर दाही दिशांना पसरला. तर आजच्या दिवशी अशा या पराक्रमी शिवछत्रपतींना आणि त्यांच्या मावळ्यांना वंदन करूया. जय जिजाऊ, जय शिवराय.